नमस्कार, मी विधी उबारे आणि तुम्ही पाहतात हॅशटॅग चर्चा. उद्या महायुद्ध आहे, कारण I C C champions trophy दोन हजार पंचवीस मध्ये भारत भिडणार आहे न्यूझीलंडशी. गेल्या काही वर्षात न्यूझीलंड हा भारताचा कट्टर प्रतिस्पर्धी बनला आहे. दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपमध्ये भारताला उपांत्य फेरीत बाद करणारा न्यूझीलंड अजूनही आपल्या मनात कटू आठवणी सोडून गेला आहे. दोन हजार सतराच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताने अंतिम फेरी गाठली होती, पण दुर्दैवाने पाकिस्तानकडून पराभव पत्करावा लागला होता. त्या पराभवाची जखम अजूनही भारतीय चाहत्यांच्या मनात आहे. पण यावेळी इतिहास बदलला आहे आणि भारताने पाकिस्तानवर एकतर्फी विजय मिळवून त्यांना त्यांनीच आयोजित केलेल्या I C I C champions trophy मधून बाहेर काढले आहे. पण आता वेगळा काळ आहे, नवीन रणनीती आहेत आणि सर्वात महत्वाचं, भारत सूड घेण्याच्या मोडमध्ये आहे. हे क्रिकेट नाही, ही प्रतिष्ठेची लढाई बनली आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय संघाला पुन्हा चॅम्पियन्स बनवायचं आणि न्यूझीलंड विरुद्ध ही मॅच त्या दिशेने मोठा टप्पा असणार आहे. आणि या स्पर्धेत भारताची ताकद रोहित शर्मा हिटमॅन परतला आहे. जेव्हा मोठे सामने येतात तेव्हा रोहित शर्मा काहीतरी खास करतो. त्याच्या बॅटने जर सूर गवसला तर न्यूझीलंडचा बचाव कठीण आहे. तो त्याचा फॉर्म दाखवेल का, हा प्रश्न सर्व भारतीयांच्या मनात आला आहे. विराट कोहली. गेल्या काही सामन्यात विराट कोहलीने दोन हजार सोळाच्या मोडमध्ये प्रवेश केला आहे. त्याचा फॉर्म पाहून प्रतिस्पर्ध्यांच्या झोपा उडाल्या आहेत. शुभमन गिल, नव्या पिढीचा मास्टर बॅट्समन, दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप मध्ये धमाका केला आणि न्यूझीलंडच्या बॉलर्सना लोळवायला सज्ज झाला आहे. जसप्रीत बुमराह, एका ओव्हरमध्ये मॅच फिरवायची ताकद फक्त याच्याकडेच आहे. हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्या फॉर्म मध्ये असेल तर तो एकटाच मॅच फिरवू शकतो. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग तिन्ही विभागात त्याचा प्रभाव आहे. भारताला न्यूझीलंडकडून कोणते धोके आहेत माहिती आहेत का तुम्हाला? एक, केन विल्यमसन. तो खेळत असेल तर सामना सोपा नाही. तो जितका गोड बोलतो तितकाच खतरनाक फिनिशर आहे. Trent Boult, skin king, ball swing झाला तर मोठमोठ्या फलंदाजांना घाम फुटतो. डेव्हिड कॉन्वे, जर तो एकटा सेट झाला तर न्यूझीलंडचा स्कोर दोनशे अधिक सहज जातो. भारताकडे यंग टॅलेंट आणि अनुभवी खेळांचा परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. जर भारताने पहिल्या दहा ओव्हरमध्ये विकेट्स घेतल्या तर न्यूझीलंड आउटच समजा. जर विराटने आणि गिलने फॉर्म दाखवला तर सामना एकतर्फीच होईल. तर तुमच्या मते कोण जिंकेल उद्या? रोहित शर्मा त्याचा फॉर्म दाखवेल का, की केन विल्यमसन मास्टर प्लॅन लावेल? कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि हॅशटॅग चर्चाला फॉलो करायला विसरू नका.